आज मी तुम्हाला झटपट अशी घरी होणारी महाराष्ट्रीयन स्टाईलने बनवलेली नॉनव्हेज चिकन थाळीची रेसिपी सांगणार आहे. यामध्ये गावरान कोंबड्याचा झणझणीत रस्सा, चिकनचं सुक्कं, चिकनची उकड सोबत गरमागरम बाजरीची भाकरी व मऊ असा शिजलेला इंद्रायणी भात असणार आहे. तर सुटलं तोंडाला पाणी, तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपल्याला chicken हे शिजवून घ्यायचं आहे. थोडक्यात आपल्याला चिकनची उकड तयार करायची आहे. इथे मी साधारणतः 1 किलो गावठी कोंबडा घेतलेला आहे. तो स्वच्छ पाण्याखाली मी धुवून घेतलेला आहे 2-3 वेळेस. त्यानंतर 10 ते 15 मिनटं मी पाण्यामध्ये 2 ते 3 चमचे मीठ टाकून 10 ते 15 मिनटं मी या चिकनला तसंच ठेवलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा पाण्याने धुवून घेतलेलं आहे. यामुळे चिकनचा जो कधी कधी येणारा उग्रवास आहे तो कमी होण्यास मदत होते. तर 1 किलो कोंबड्यासाठी मी इथे 2 ते 3 चमचे अद्रक लसणाची पेस्ट घेणार आहे. एक मध्यम आकाराचा कांदा आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो हा चिरून घेतलेला आहे. आता सगळ्यात आधी आपण चिकनला हळद आणि मीठ लावून 10 ते 15 मिनटं मॅरिनेट करून घेऊया. हळद आणि मीठ व्यवस्थित सर्व चिकनच्या तुकड्यांना लागलं गेलं पाहिजे. आता व्यवस्थित आपण चिकनला हळद आणि मीठ लावून ठेवलेलं आहे. आता आपण हे मॅरिनेट करायला ठेवूया 10-15 मिनटं. तोपर्यंत आपण कांदा, टोमॅटो आणि अद्रक लसूण हे व्यवस्थित परतून घेऊया तेलामध्ये. तर इथे मी 2 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये सगळ्यात आधी आपण कांदा टाकून तो व्यवस्थित लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून झाल्यानंतर आता यामध्ये आपण टोमॅटो टाकून ते व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. टोमॅटो देखील व्यवस्थित शिजला आहे. तर आता यामध्ये आपण 2 मोठे चमचे अद्रक लसणाची पेस्ट टाकूयात. अद्रक लसणाचा थोडासा कच्चेपणा जाऊपर्यंत आपण त्याला 1-2 मिनटं परतून घेणार आहोत. आता अद्रक लसूणची पेस्ट देखील चांगली परतून झाली आहे. यामध्ये आता आपण मॅरिनेट केलेले chicken टाकून ते देखील परतून घेऊयात. 4-5 मिनिटे chicken हे झाकण न ठेवता व्यवस्थित तेलावरती परतून घ्यायचं आहे.
4-5 मिनिटांनी आता चिकनवरती खोलगट असं झाकण ठेवून त्यावरती पाणी ठेवून आपण हे chicken व्यवस्थित वाफवून घेणार आहोत. आता chicken शिजेपर्यंत आपण चिकनच्या रस्स्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेणार आहोत. इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहे. त्यानंतर अर्धी वाटी सुके खोबरे, 10-12 काळी मिरी, 5-6 नागकेशर, 1 तुकडा दालचिनीचा, 2 ते 3 दगडफुलं, 2 मोठे चमचे धने, 1 टीस्पून शाही जिरा, 1 बडी विलायची, थोडे दगडफूल, 1-2 तेजपत्त्याची पानं आणि 7-8 लवंगा देखील लागणार आहेत. तसेच 2 टेबलस्पून खसखस आणि चवीप्रमाणे किंवा तुमच्या आवडीप्रमाणे 7-8 लाल मिरच्या देखील तुम्ही टाकू शकता. आता आपल्याला सर्व मसाले हे वेगवेगळे भाजून घ्यायचे आहेत थोड्याशा तेलावरती. त्यानंतर सुके खोबरे देखील मी इथे भाजून घेतले आहे. आता आपल्याला या मसाल्याची बारीक अशी पेस्ट करायची आहे. यामध्ये खूप जास्त प्रमाणात पाणी टाकायचं नाही आहे, थोडे थोडे पाणी टाकून आपण याची बारीक पेस्ट तयार करून घेणार आहोत. अशा प्रकारे मी या सर्व मसाल्यांची बारीक अशी पेस्ट तयार करून घेतली आहे. तर आपला मसाला हा तयार झाला आहे. आता आपण जे झाकणावर पाणी ठेवलं होतं ते गरम झालेलं पाणी आपण चिकनमध्ये टाकूयात. तर अशाच प्रकारे आपल्याला chicken हे शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थितपणे. 15 ते 20 मिनिटांनी आपले हे chicken शिजून होते. 20 ते 25 मिनिटांनंतर chicken हे पूर्णपणे शिजलेलं आहे. आता chicken सुकं करण्यासाठी चिकनचे पीसेस मी वेगळे काढणार आहे, तसेच थोडासा अळणी रस्सा देखील बाजूला काढणार आहे. याआधी मी मीठ चेक केलेलं आहे, तर मला कमी जाणवलं तर मी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे व पुन्हा 1-2 मिनटं ते उकळून घेऊन मग मी सर्व पीसेस आणि थोडासा अळणी रस्सा वेगळा काढणार आहे.
अळणी रस्सा आणि चिकनचे तुकडे बाजूला काढल्यानंतर आता आपण तयारी करूयात फोडणीची. तर एका मोठ्या कढईमध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे. तेल तापल्यानंतर यामध्ये मी 1 चमचा घरगुती लाल तिखट टाकलेला आहे. लाल तिखट परतून झाल्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा हळद व 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकून हे व्यवस्थित परतून घेणार आहे. अद्रक लसूणची पेस्ट परतून झाल्यानंतर आता यामध्ये आपण कांदा, खोबरे आणि गरम मसाल्याचं जे आपण वाटण केलं होतं ते टाकून व्यवस्थित परतून घेणार आहोत. आता हा सर्व मसाला आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. यामध्ये मी थोडी कोथिंबीर देखील ॲड करत आहे. मसाला शिजवत असताना थोडे पाणी टाकून तुम्ही हा मसाला शिजवून घ्या, म्हणजे तो खाली लागणार नाही. यावरती आपण झाकण ठेवून मसाला चांगला शिजवून घेऊयात. कांदा खोबऱ्याचं वाटण आपलं व्यवस्थित परतून झालं आहे. आता यामधला अर्धा मसाला मी बाजूला काढून ठेवणार आहे व राहिलेल्या मसाल्यामध्ये आपण chicken सुक्कं करणार आहोत. अशा प्रकारे मी 2 भाग केले आहे मसाल्याचे. आता या उरलेल्या मसाल्यामध्ये आपण चिकनचे जे पीसेस मी बाजूला काढले होते ते आपण टाकून हे व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. यामध्ये मी थोडी कोथिंबीर आणि 1 चमचा गरम मसाला टाकणार आहे. आपण याची एक वाफ काढून घेऊयात व आपलं chicken सुक्कं हे रेडी होईल. आता यावरती आपण झाकण ठेवून 4-5 मिनिटे chicken शिजू देऊया.
4-5 मिनिटांनी आपलं chicken सुक्का हे तयार झालं आहे. आता आपण चिकनचा रस्सा तयार करायला घेऊयात. आता इथे चिकनच्या रस्स्यासाठी काढून ठेवलेला स्टॉकमध्ये मी जो बाजूला काढून ठेवलेला मसाला आहे तो टाकून घेणार आहे. आता ह्यामध्ये आपण तुम्हाला गरजेप्रमाणे जेवढं पाणी टाकायचं आहे तेवढं तुम्ही पाणी ह्यामध्ये टाकून घ्या. आता मंद गॅसवरती आपल्याला हे chicken 10-15 मिनटं व्यवस्थित असं उकळून घ्यायचं आहे. 10-15 मिनटं झाली आहे. आपला गावरान कोंबड्याचा झणझणीत chicken रस्सा तयार आहे. याला मस्त अशी तर्री देखील आलेली आहे. तर आता आपण प्लेट सर्व करूया. चिकनचा रस्सा गरमागरम बाजरीच्या भाकरीसोबत एकदम मस्त लागते. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये जरूर सांगा की माझी रेसिपी कशी झाली म्हणून. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.